दहा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी अकरा वर्ष आहे. वर्गात एक नवीन विद्यार्थी आल्याने सरासरी काय होते? बारा होते. तर त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वय किती?
दिसल वाट तुझी,
सरासरी एकने वाढ होते.
झोकून आशा चालत
प्रश्न आपल्या तीन टाईप मध्ये शिकायचे. तर सुरुवातीला बघू आपण, विद्यार्थी किती होते? दहा. सरासरी काय होती? अकरा. मग दहा गुणिले जर अकरा केलं तर त्या दहा विद्यार्थ्याचं एकूण वय किती येतं? एकशे. त्यानंतर वर्गात एक विद्यार्थी आला तर विद्यार्थी किती झाले? अकरा. सरासरी काय झाली? बारा. अकरा गुणिले बारा केलं तर अकरा गुणिले बारा यांचा गुणाकार किती येतो? एकशे बत्तीस. मग सुरुवातीच्या विद्यार्थ्यांचं एकूण वय एकशे दहा, नंतरच्या विद्यार्थ्याचं मिळून वय किती आहे? एकशे बत्तीस. मग वाढलेलं वय हे वाढलेल्या काय असतं? व्यक्तीचं. मग एकशे बत्तीस मायनस किती रे? एकशे दहा बरोबर त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वय किती वर्ष? बावीस वर्ष. आता टाईप नंबर दोन मध्ये बघू आपण, विद्यार्थी किती होते? दहा. जर विद्यार्थी वाढले असतील तर काय करणार? प्लस. सरासरी मधला फरक, सरासरी अकरा होती, सरासरी काय झाली? बारा. सरासरीतला फरक किती आहे? एकचा. गुणिले नवीन सरासरी किती आहे? बारा. दहाला दहा अधिकला अधिक एक गुणिले बारा किती रे? बारा. यांची बेरीज करा, काय आलं? बावीस. त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वय किती वर्ष होते? बावीस. पुन्हा टाईप नंबर तीन प्रमाणे उत्तर काढू आपण. तर विद्यार्थी किती होते सुरुवातीला? दहा. सरासरी काय होती सुरुवातीची? अकरा. तर नवीन एक विद्यार्थी आला, त्यामुळे वर्गात विद्यार्थी किती झाले? अकरा. सरासरी पण वाढली, किती झाली? बारा. तर लक्ष द्या, सुरुवातीचे व्यक्ती दहा होते, नंतरचे विद्यार्थी अकरा होते, वाढ झाली कितीने? सुरुवातीची सरासरी अकरा होती, आताची सरासरी बारा आहे, सरासरी वाढ झाली कितीने? जर दोन्हीकडे जरी समजा प्लस प्लस असेल तर डायरेक्ट काय करायचे? बेरीज. दहा आणि बारा यांची बेरीज किती होते? किती वर्ष? बावीस वर्ष. तर तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर तीन तीन पद्धतीने काढता येतं.